गेल्या आठवड्यात पटवर्धन चौकातील घोडेपीर दर्गाह तोडफोड प्रकरण चांगलेच गाजले. त्यापूर्वी अल्पसंख्याक समाजातील काही माजी नगरसेवक व खासदार नीलेश लंके यांच्यातील वाकयुद्ध रंगले. आमच्या मतावर निवडून आल्यानंतरही खासदार लंके यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप काही अल्पसंख्याक नेत्यांनी केला. यावरून समद खान व खासदार लंके यांच्यात आरोप प्रत्यारोप रंगले. अखेर या समाजातील काही नगरसेवकांनी थेट छत्रपती संभाजीनगरला जाऊन एमआयएम पक्षात प्रवेश केला. खासदार नीलेश लंके यांना लोकसभेला विजयी करण्यामागे ज्यांची भूमिका मोठी होती, त्याच समाजाने साथ सोडल्याने आगामी मनपा निवडणुकीत रंगत येणार आहे. निवडणुकीपूर्वीच मविआची बाजू कमकुवत झाली असल्याची चर्चा रंगली आहे. नगरच्या राजकारणात नेमकं काय चाललंय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वेळची नगर दक्षिण लोकसभा निवडणूक चांगलीच गाजली होती. विद्यमान खासदार सुजय विखे व पारनेरचे आमदार नीलेश लंके यांच्यात त्यावेळी रंजक फाईट झाली. जातीच्या ध्रुवीकरणात त्यावेळी विखेंचे गणित चुकले. वास्तविक मराठा आरक्षण आंदोलन, शेतकऱ्यांची नाराजी अशा अनेक प्रश्नांमुळे महायुती विरोधात वातावरण होते. याच वातावरणात राज्यभर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना यश मिळाले. मविआच्या नेत्यांनी वोट जिहाद केल्याचा आरोप खुद्द देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी केला होता. मालेगाव, Ahilyanagar दक्षिण आदी जागांवरील महायुतीच्या उमेदवारांचा पराभव हा केवळ वोट जिहादमुळे झाल्याचे पुरावे महायुतीकडून देण्यात आले होते. अहिल्यानगरमधील मुस्लिम नेत्यांनीही नीलेश लंके यांचा जाहीर प्रचार केला होता. अजित पवारांच्या पक्षातील काही मुस्लिम नेत्यांनीही त्यावेळी पक्ष बाजूला ठेवून महाविकास आघाडीच्या प्रचारात सहभाग नोंदवला होता, असे सांगितले गेले. आपल्या विजयात मुस्लिम समाजाचा मोठा हातभार राहिला असं खासदार नीलेश लंके यांनी निवडणुकीनंतर अनेकदा जाहीरपणे सांगितलं. परंतु आता ऐन मनपा निवडणुकीच्या तोंडावर हाच समाज खासदार नीलेश लंके यांच्यावर नाराज झालेला दिसत आहे. अहिल्यानगरमधील दोन धर्मांमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काहींकडून सुरू असल्याचा आरोप मुस्लिम समाजातील काही नेत्यांनी केला आहे. काही दंगलखोर संघटना व सत्ताधारी पक्षांचे लोक आमच्या समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत स्थानिक मुस्लिम नेत्यांनी या प्रकाराचे खापर खासदार नीलेश लंके यांच्यावरही फोडले. लोकसभा व विधानसभेला खासदार नीलेश लंके यांच्या पक्षाला साथ देऊनही आता समाज अडचणीत असताना ते केवळ मतांसाठी आमच्या बाजूने बोलत नसल्याचा गंभीर आरोप या समाजातील नेत्यांनी केला. माजी नगरसेवक समद खान यांनी सर्वप्रथम थेट खासदार लंके यांच्या विरोधात स्टेटमेंट दिले. समद खान यांच्या वक्तव्यानंतर खासदार नीलेश लंके यांनीही त्यांना तेवढ्याच खरपूस भाषेत उत्तर दिले. कोण काय म्हणतं याकडे आपण लक्ष देत नाही, हत्ती चालतो त्यावेळी कुत्री भुंकत असतात, असं म्हणत खासदार नीलेश लंके यांनी समद खान यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर समाजातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांच्या नेतृत्वाखाली थेट छत्रपती संभाजीनगरला जात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांची भेट घेतली. माजी खासदार जलील यांना लवकरच नगरमध्ये आणून मोठे पक्षप्रवेश घेण्याचे नियोजन केले. या भेटीनंतर समद खान यांची प्रतिक्रियाही बोलकी दिली. ते म्हणाले, शहरात अल्पसंख्याक समाजावर खालच्या पातळीवर टीका होत असताना एमआयएम व्यतिरिक्त कुणीही बोलायला तयार नाही.
त्यांना पक्ष बोलण्याची किंवा विरोध करण्याची परवानगी देत नसेल तर मी या पक्षात राहून काय करू? त्यामुळे आम्ही एमआयएममध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. समद खान यांच्यासोबत इतर अनेक कार्यकर्ते एमआयएममध्ये दाखल झाले. आता या सगळ्या प्रकारानंतर नगरचं राजकारण अचानक बदललं, कारण लोकसभा व त्यानंतरची विधानसभा निवडणूक अल्पसंख्याक समजल्या जाणाऱ्या या समाजाने महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केल्याच्या चर्चा झाल्या. या चर्चा खऱ्या असल्या तरी मविआच्या नेत्यांनी उघडपणे त्या मान्य केल्या नाहीत. परंतु आता मनपा निवडणुकीपूर्वी या समाजातील नेत्यांनी लोकसभा व विधानसभा निवडणुकीतील आपली भूमिका जाहीरपणे सांगितल्यानंतर खासदार लंके यांचा दावा खोटा असल्याचे सिद्ध झाले. वास्तविक या दोन्ही निवडणुकात मविआच्या उमेदवारांना पडलेल्या मतांमध्ये अल्पसंख्याक समाजाने दिलेल्या मतांची टक्केवारी जास्त होती. परंतु आता ऐन मनपा निवडणुकांच्या तोंडावर हा समाज एमआयएममध्ये दाखल झाल्यानंतर मविआला धक्का बसणार आहे. मतांच्या ध्रुवीकरणात मविआला अपेक्षित असणारा फायदा आता मिळणार नसल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. महायुती, महाविकास आघाडी व एमआयएम अशी तिरंगी लढत झाल्यास त्याचा फायदा पुन्हा एकदा महायुतीला होईल असे सांगितले जात आहे. शहराचे विद्यमान आमदार संग्राम जगताप, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रम पाचपुते असे शहराभोवतीचे सगळे लोकप्रतिनिधी सध्या महायुतीचे आहेत. शिवाय माजी खासदार सुजय विखे यांचा गटही शहरात मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. या सर्वांविरोधात लढणाऱ्या खासदार नीलेश लंके यांना अल्पसंख्याक मतांची आतापर्यंत साथ होती, परंतु ती साथ आता मिळणार नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे आगामी निवडणुका या महाविकास आघाडीसाठी अवघड असतील का, हा प्रश्न पुढे येत आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.